राजा रघुवंशी याच्या हत्येनं संपूर्ण देशभरामध्ये खळबळ उडाली. नुकतंच लग्न झालेल्या सोनमनं त्यांच्या आयुष्याची दोरी कायमची कापून टाकली. आधी हनीमूनला जाण्याचा कट रचला आणि त्यानंतर हत्येची सुपारी देत त्याची हत्या केली. मात्र हे सगळं सोनमनं का केलं? थाटलेल्या संसाराची राख रांगोळी अवघ्या 13 दिवसातच का केली? या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना सापडलेली आहेत आणि या संपूर्ण हत्येमागे सोनमच्या आधीच्या प्रियकराचं कनेक्शन समोर आलेलं आहे. पाहुयात राजा रघुवंशीच्या हत्येचं पती पत्नी और वो हे कनेक्शन नेमकं आहे तरी कसं?
10 मे 2025 रोजी राज रघुवंशी आणि सोनमचं लग्न झालं. मात्र त्याआधीच तिचं एका नोकरावरती प्रेम होतं. राज कुशवाहा नावाचा नोकर हा सोनमचा प्रियकर होता. राज कुशवाहा हा सोनमच्या वडिलांच्या प्लायवूडच्या कारखान्यामध्ये कामाला होता. सोनम अकाउंटची कामं करण्यासाठी सोनमच्या घरी हा जो आहे तो राज कुशवाहा सुद्धा सोनम सोबत काम करत होता. या दोघांच्या कामामध्ये त्यांची दोघांचं जे आहे ते प्रेम जुळलं. राज रघुवंशी सोबत लग्न केल्यानंतरही सोनमचे राज सोबत प्रेमसंबंध होते, कायम होते. धक्कादायक म्हणजे या प्रेमासंबंधाबाबत तिने कुठेही वाच्यता केली नाही. राज रघुवंशी सोबत लग्न करणं ते सोनमला आवडत नव्हतं, मात्र तरीही तिनं लग्न केलं आणि आपल्या आधीच्या प्रेमासाठी तिनं पती राज रघुवंशीची हत्या केली.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.